भवानी.
अरे.
विकास की नैया, संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विश्वास.
करणजी इधर आओ.
हो, करण भाऊ या.
करण भाई इधर आओ.
थोडं मागून घ्या कांबळे साहेब सगळे.
आज भिंगारमध्ये जी महायुतीची रॅली निघाली आहे आणि ही या रॅली केवळ संग्राम भैयासाठी आहे. संग्राम भैयाचं भिंगारवर अतिशय प्रेम आहे. भिंगारची जी विकासाची कामं आहे, जास्तीत जास्त कामं करणारा माणूस आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोहोचलेला माणूस असा संग्राम भैया. या संग्राम भैया भैयानी विकासाची वाट धरलेली आहे. जास्तीत जास्त विकास कसा होईल, आपल्या शहराचा तर होईलच, परंतु भिंगारचा सुद्धा होईल आणि लवकरच महापालिकेमध्ये त्याचा समायोजन जर झालं, या ग्रामीण भागाचं आपल्या वडरवाडी झालं, नागरदेवळे झालं, बाराबाबळी झालं, भिंगार झालं, याचं समायोजन जर झालं तर आपल्याला संग्राम भैया अगदी जवळ येतील आणि तसे ते जवळच आहेत आपल्या. आणि त्यांचं जे कार्य चाललेलं आहे अतिशय नेटाने चांगलं काम ते करतायत आणि त्यांच्या कामामध्ये आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक तसंच भिंगारवासीय संग्राम भैयाच्या पाठीशी आहे आणि संग्राम भैयाला भरघोस मतांनी कसं निवडून देता येईल याच्यासाठी आमची धडपड राहणार आहे आणि त्यांचा विजय जो आहे तो आम्ही निश्चितच बघणार आहे आणि आम्हाला खात्री आहे की हा विजय शंभर टक्के नाही एकशे एक टक्के होणार आहे. तर हे चांगलं कार्य करणाऱ्या माणसाला आपण हाताशी धरलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे. प्रत्येकाने घराघरात आपले जे नातेवाईक आहे हे त्यांना घराबाहेर लवकर काढलं पाहिजे आणि मतदान करून घेतलं पाहिजे. आणि महायुतीने जी कामं केलेली आहेत ही कामं सगळ्यांना श्रुत आहेतच. भिंगारमध्ये सुद्धा कितीतरी चांगली कामं भया भैयांनी केलेली आहेत. तर त्यांना लाडकी बहीण योजना त्यांनी उचलून धरलेली आहे आणि अ, पेन्शनची योजना उचलून धरली आहे, शेतकऱ्यांची कर्ज माफ केलेली आहे, त्याच्यानंतर आणि वीज बिलामध्ये माफी दिलेली आहे. तरी त्यांच्या हातून अतिशय चांगलं काम घडावं, त्यांचं काम घडण्यासाठी त्यांना उत्साह येण्यासाठी आपण संग्राम भैयाचे हात बळकट करूया आणि त्यांना भरघोस मताने या कार्यामध्ये यश येईल असा प्रयत्न करूया, अशी मी सर्वांना विनंती करतो. विजय असो.
आज अ, अहिल्यानगर विधानसभेचे महायुतीचे उमेदवार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ अ, भव्य रॅली काढण्यात आली. या रा या रॅलीला महायुतीचे सर्व पदाधिकारी म्हणजेच भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे सर्व आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी उपस्थित होते. रॅलीला नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला आणि एकूण हा सगळा प्रतिसाद पाहता आणि माननीय संग्राम भैयांनी जी काही भिंगार शहरात विकासाची कामं केलेली आहे, मूलभूत सुविधा जसे रस्ते, लाईट, पाणी यासाठी जे काही प्रयत्न केलेले आहे आणि त्यांचा एक भिंगारशी एक वेगळाच अं, नातं आहे, तर या मुद्द्यांवर अं, निश्चित भिंगारवासीय त्यांना साथ देतील आणि महायुतीला जवळजवळ एकूण मतदानाच्या ऐंशी टक्के मतदान हे महायुतीला होईल आणि त्यामुळे संग्राम भैयांना भिंगार शहरातून मोठा प्रतिसाद मिळेल याची आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना खात्री आहे. कॅन्टोन्मेंटच्या माध्यमातून नागरिकांच्या जीवनाशी निगडीत घरपट्टी, पाणीपट्टी सारखे प्रश्न, तसेच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राबविलेल्या वेगवेगळ्या योजना, जसं लाडकी बहीण झालं किंवा आत्मनिर्भर स्वनिधी योजना झालं, गॅसची उज्ज्वला योजना झालं, भिंगार शहरामध्ये लाभार्थ्यांचं प्रमाण मोठं आहे. त्यामुळे महाराष्ट्र महायुती सरकारने गेल्या अडीच वर्षात जे काही कामं केली त्या कामाच्या जोरावर आणि नागरिकांशी माननीय आमदार साहेबांचा असलेला संपर्क पाहता निश्चितच भिंगारवासीय त्यांना साथ देतील आणि प्रचंड बहुमताने महायुतीचं हे सीट कदाचित महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्याने विजयी होईल.
आज भिंगारमध्ये महायुतीच्या वतीनं प्रचार फेरी आज पूर्ण झालेली आहे. भिंगारमध्ये आम्ही संपूर्ण प्रभाग या ठिकाणचे अ, घेतलेले आहेत. डोर टू डोअर जाऊन आम्ही अ, नागरिकांना विनंती केलेली आहे, त्यांना आमचे पॅम्पलेट दिले आहे आणि त्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांना आपण जास्तीत जास्त मतानं विजयी करावं. महायुतीचे कामं जर आपण जर पाहिली, जे विद्यमान सरकार आहे, माननीय एकनाथजी शिंदे असतील, माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय अजितदादा पवार असतील, या तिन्हींच्या माध्यमातून, तिन्ही पक्षाच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून जी कामं महाराष्ट्रामध्ये झालेली आहेत ती अतिशय लोकप्रिय अशा प्रकारची झालेली आहे. चांगल्या प्रकारचे दर्जेदार रस्ते या ठिकाणी शासनानं दिलेले आहेत. वेगवेगळे तीर्थस्थळ चांगले विकसित केलेले आहेत. वेगवेगळ्या स्तरातल्या नागरिकांना फायदा होण्याच्या दृष्टिकोनातून, महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून, त्याचप्रमाणे जे वृद्ध असतील त्यांच्या संदर्भामध्ये, त्याचप्रमाणे विद्यार्थी असतील, बेरोजगार असतील, शेतकरी असतील, अशा सर्व स्तरातील नागरिकांना त्याचा त्यांचे जे प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न हा या विद्यमान सरकारनं, महायुतीनं केलेला आहे. त्यामुळं निश्चित अर्थानं महायुती ही महाराष्ट्रामध्ये पुन्हा विराजमान होणार आहे, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. आणि म्हणून हे सरकार पुन्हा स्थापित होणार असल्या कारणामुळं या ठिकाणचा जो विद्यमान उमेदवार आहे संग्राम जगताप, हे महायुतीचे उमेदवार आहे आणि महायुतीचे उमेदवार असल्या कारणामुळं जे सरकारवरती असतं, राज्य शासनाचा असो, केंद्र शासनाचा असो, मोदी सरकारने देखील चांगली कामगिरी भारतामध्ये चांगली पार पाडलेली, या देशामध्ये पार पाडलेली. आता महाराष्ट्र शासनाने जी लाडकी बहीण योजना जी आणलेली ती अत्यंत लोकप्रिय झाली. त्यामध्ये अनेक बहिणींना त्याचा लाभ मिळाला आणि तो लाभ निश्चित अर्थानं त्यांचा त्यांना उत्पन्नाचं साधन, सांग पैसे किती आहेत हा मुद्दा नाही, पण पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये हे सरकार जर आलं तर ते करणार आहे आणि त्या माध्यमातून या महिलांना त्याचा लाभ होणार आहे, आर्थिक त्यांचा स्तर उंचावणार आहे. त्यांना जी छोटे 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 जे प्रश्न असतात महिलांचे, छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याला देखील तो आधार झालेला आहे आणि तो आधार फार मोठा असल्या कारणामुळं ही योजना चांगल्या प्रकारे यशस्वी होणारच आहे. जे विरोधी सरकार आहे ते सरकार या योजना बंद पाडण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले, परंतु त्याचा कुठल्याही प्रकारचा उपयोग झाला नाही. आणि म्हणून मा शेतकरी असेल त्याची वीज बिल माफी केलेली आहे, त्याला वेगवेगळ्या योजना दिलेल्या आहेत, त्याला सबसिडी दिलेली आहे. विद्यार्थी असतील, विद्यार्थ्यांना वसतिगृह दिलेले आहे, त्यांची फुकट शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे. वृद्ध असतील, वृद्धांना पेन्शन वाढवून दिलेले. म्हणजे समाजातला शेवटचा घटक हा सुदृढ झाला पाहिजे, सक्षम झाला पाहिजे, आनंदी झाला पाहिजे.
या दृष्टिकोनातून या महायुती सरकारनं गेले अडीच वर्षापासून चांगल्या प्रकारे प्रयत्न करून या महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्राकडे नेण्याचा प्रयत्न जो आहे तो यापुढील काळामध्ये सुद्धा जारी राहील असं माझं मत आहे. आणि आपण या ठिकाणचे उमेदवार संग्राम जगताप यांना जास्तीत जास्त मतानं उपकृत करावं, जेणेकरून या मतदारसंघाचे विकासाच्या दृष्टिकोनातून, बेरोजगारांच्या दृष्टिकोनातून, विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून, नगर शहरामध्ये आपल्याकडं मेडिकल कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, वेगवेगळे जे विद्यापीठ आहेत, विद्यापीठाला पंच्याऐंशी एकर जागाच मिळालेली आहे, परंतु त्याचा प्रश्न फक्त वीस टक्के सुटलेला आहे, ऐंशी टक्के प्रश्न हा प्रलंबित आहे. त्याला देखील चालना देण्याच्या दृष्टिकोनातून नगरमध्ये वेगवेगळे उद्योगधंदे आणण्याच्या दृष्टिकोनातून साडेसहाशे एकर नामदार साडेसहाशे एकर जमीन नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांनी मंजूर केलेली आहे. त्याच्यामुळे इथे इंडस्ट्रीला वाव आहे आणि इंडस्ट्रीला जर वाव असला तर ते अँसल मोठे जर युनिट या ठिकाणी जर आले तर अँसलरी युनिट या ठिकाणी वाढतील, स्मॉल स्केल इंडस्ट्री या ठिकाणी वाढेल आणि रोजगार निर्मितीला चालना मिळेल. आणि म्हणून त्याच्याबरोबर हा अर्थशास्त्राचा सिद्धांत आहे की ज्या ज्याप्रमाणे जर जेवढे उद्योगधंदे येतील, जेवढा इकॉनॉमी जेवढी एक्सचेंज होईल, या इकॉनॉमी जर स्ट्रेंथन करायची असेल तर व्यवहार झाले पाहिजे आणि ते व्यवहार हे ज्यावेळेस चांगल्या प्रकारच्या इंडस्ट्री या ठिकाणी येतील, रोजगार निर्मितीच्या माध्यमातून हे काम होणार आहे. आणि म्हणून रोजगार निर्मितीला प्राधान्य दिले पाहिजेत, विद्यार्थ्यांना प्राधान्य दिले पाहिजेत, कारण ते उद्याचं भविष्य आहे आणि त्याचं भविष्य घडवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना चांगल्या शिक्षणाच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देणं हे शासनाचं काम आहे आणि म्हणून हेच शासन पुढील काळामध्ये हे करू शकतं असा मला आत्मविश्वास असल्या कारणामुळं माझं मत आहे की महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांना आपण उपकृत करावं, एवढीच विनंती.
आज भिंगारमध्ये महायुतीचे उमेदवार संग्राम भैया अरुण काका जगताप यांच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. खरं तर भिंगारमधून संपूर्ण भिंगारमधून ही रॅली या ठिकाणी निघालेली होती आणि संपूर्ण रॅलीला प्रतिसाद म्हणून भिंगारकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे आणि या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप यांना मतदान करण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. तर आमदार संग्राम भैया जगताप यांना मतदान का करायचं? कारण गेल्या दहा वर्षापासून आमदार संग्राम भैया जगताप यांनी विकासाचं विजन या ठिकाणी राबवण्याला सुरुवात केलेली आहे आणि ते विजन राबवत असताना संपूर्ण नगर शहर असेल, या ठिकाणी भिंगार असेल, बोलेगाव असेल, सावेडी असेल, या उपनगरात आणि मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे. आणि हा विकास इथून पुढं चालू ठेवण्यासाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस विजन हे देखील आमदार संग्राम भैया जगतापांनी केलेलं आहे. त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा आमदार संग्राम भैया जगताप यांना निवडून द्यायचं आहे आणि भिंगारमधून चांगल्या मताधिक्याने ते निवडून येतील आणि त्या ठिकाणी आघाडी घेतील हा माझा आत्मविश्वास आहे. कारण संपूर्ण महायुतीचे पदाधिकारी असतील, सर्व नगरसेवक असतील, त्यांनी तन मन धनाने या ठिकाणी भिंगारमध्ये काम केलेलं आहे आणि आमदार संग्राम भैया जगताप यांचं जे विजन आहे, राहिलेल्या कामाचं विजन आहे, मग ते एम I D C असेल, फेज थ्रीचं पाणी असेल, या ठिकाणी औद्योगिक क्षेत्रातील साडेशे एक साडेसहाशे एकर जमीन आपल्याला संपादित केलेली आहे. त्यासाठी मोठे उद्योगधंदे आणण्यासाठी संग्राम भैया जगताप हे कटिबद्ध आहेत आणि त्यांचं पुढील विजन यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी येत्या बुधवारी बुधवारी वीस तारखेला अनुक्रमांक चार आणि घड्याळ हे बटन दाबून आमदार संग्राम भैया जगताप यांना प्रचंड मताने निवडून द्यावी ही या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, भिंगारमध्ये महायुतीची रॅली पर निघाली होती. संग्राम भैयाच्या अ, प्रचाराच्या साठी निमित्ताने आज अ, ज्या रॅलीत सगळे पक्षाचे लोक उपस्थित होते आणि मी इतकं सांगू शकतो का या या रॅलीत प्रचंड प्रमाणे लोकांची स- लोकसंख्ये संख्ये लोकांची संख्या होती आणि सर्व पक्षांनी एकजुटीने या रॅलीबद्दल सहभाग घेतलेला घेतला होता. आणि दुसरी गोष्ट ही का आज शेवटचा दिवस, दोन दिवस बाकी आहे, तर मी हे सांगू इच्छितो का भैयांनी जे दहा वर्षामध्ये जे कामं केले आणि भिंगारमध्ये जे विकासाचे कामं केले, आजपर्यंत दहा वर्षात कोणत्याही आमदाराने असे कामं केलेले नाही. दोन दोन फुटाचे खड्डे आज भैयांनी एक एक फुटाचे रस्ते वर काढून रस्ते बनवलेले, कॉन्क्रिटीकरण, डांबरीकरण, लाईट, हायमॅक्स हे सर्व भिंगारमध्ये शोभीकरणाचे काम भैयाच्या मार्फत झालेले आहे. आणि मी मंदिराचे काम, मंदिराचे गणपती मंदिराचे कामं असो का कोणत्याही कंपाऊंडचे कम कामं असो, कब्रस्तानचे कामं असो, तर मी इतकं सांगू शक सांगू इच्छितो का भैयाच्या भैयाच्या संगे सर्व समाजाचे, जाती धर्माचे लोक सहभागी आहे. त्यांना ते मतदान करते आणि भैया कमीत कमी वीस ते पंचवीस हजाराच्या लीडने निवडून येणार हे मी आशा बाळगतो और खात्री देतो.
आज भिंगार शहर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I संपूर्ण महायुतीच्या वतीने माननीय संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीला अभूतपूर्व असा प्रतिसाद भिंगारकरांनी दिला.
भैयांनी पुढील काळात पंचवीस वर्ष डोळ्यासमोर ठेवून, एक व्हिजन डोळ्यासमोर ठेवून जे विकासाचे कामं हाती घेतलेले आहेत, नगर शहरामध्ये आपल्याला भरपूर ठिकाणी कामं सुरू दिसत आहेत. भिंगार शहरामध्ये देखील भरपूर कामं चालू आहेत. एक मेट्रोकडे चाललेली आपली वाटचाल लक्षात घेऊन येणाऱ्या काळामध्ये मी संपूर्ण भिंगार शहराच्या नागरिकांना विनंती करतो की आपण चार नंबर, मी संपूर्ण भिंगार शहरवासियांना नम्रतेने विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला चार नंबरचं बटन दाबून संग्राम भैयांना असंख्य मतांनी विजयी करावं ही नम्र विनंती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.